कशी झाली बैठक? बैठकीत काय नेमकं झालं?
आजची जी आमची जिल्हा नियोजन मंडळाची मीटिंग होती ती खेडीमेडीच्या वातावरणामध्ये पार पाडली. 1000 काही कोटी रुपयाचा नवीन आराखडा आज आपण मंजूर करून दिला. आता अजित दादा हे मला वाटतं 10 तारखेला आमची मीटिंग बोलवणार आणि 10 तारखेला आपल्याला वाढीव निधी देण्याचा जो प्रश्न आहे या जिल्ह्याचा, त्यासाठी सर्वांनी एकमताने शिफारस केली. काही प्रश्न सर्वांचे वेगवेगळे सन्माननीय आमदार महोदयांचे होते, सन्माननीय खासदार महोदयांचे होते, काही नवीन जिल्ह्यामध्ये जे नवीन जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य त्यांचे होते. पण मला असं वाटतंय का कमीत कमी 300 कोटी वाढीव निधी आपल्या जिल्ह्याला खास बाब म्हणून मिळावं, यासाठी भुमरे साहेब, मी आणि सावे साहेब आम्ही तिघही सन्माननीय अजितदादाला नम्रपणाने विनंती करू आणि मुख्यमंत्री महोदय आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून तो मंजूर करून घेऊ.
आज फिक्स होती का शांततेत?
आज इतकी शांततेने मी माझी पहिली मीटिंग पाहिली.